तर मैत्रिणींनो, हे आहेत वरणात खाल्ले जाणारे नागदिवे. तर ही खूप अशी जुनी रेसिपी आहे, पारंपरिक अशी रेसिपी आहे. तर ही खंडोबाचे दिवे आहेत, हे कसे करतात? एळकोट एळकोट, जय मल्हार. तर मैत्रिणींनो, उद्या आहे चंपाषष्ठी आणि आज आहेत नागदिवे. तर आपल्याला अशा पद्धतीने हे बाजरीच्या पिठाचे नागदिवे करून आणि खंडोबा रायाला आपल्याला ओवाळायचं आहे. तर हे नागदिवे कसे करतात हे आज आपण पाहूया. तर गूळ किसून आणि एकदम पाण्यात बारीक करून घेतलेला आहे आणि दोन कप मी घेतलेला आहे. त्यामध्ये बाजरीचं पीठ, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हा आपल्याला घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा आहे. एकदम घट्टसर उंडा मळल्यानंतर आपल्याला याचे दिवे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे नागदिवे आपण तयार करत असतो. तर प्रत्येक पुरुषाचे पाच दिवे असे आम्ही करत असतो. तर आमच्या घरामध्ये तीन पुरुष आहेत, तर आम्ही पाच पाच पंधरा दिवे करणार आहोत आणि देवाचे पाच असे वीस दिवे तयार करून घेतलेले आहेत. तर केळीच्या पानावर आपल्याला हे दिवे उकडून घ्यायचे आहे. कढईत पाणी उकळले आणि आता केळीच्या पानावर हे दिवे ठेवलेले आहेत. तर दहा मिनिटं आपल्याला हे दिवे उकडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे दिवे उकडल्यानंतर आपल्याला यामध्ये वाती आणि तेल घालून आपल्याला हे दिवे पूर्ण असे पेटवायचे आहेत. तर हे सर्व दिवे आपण पेटवून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये खंडोबा रायाची अशा पद्धतीने आरती करायची आहे आणि या वरण भाताचा नैवेद्य खंडोबा रायांना दाखवायचा आहे. तर मुलांनाही आम्ही हे सर्व संस्कार शिकवत असतो. आपल्या हिंदू धर्मातले जे सणवार असतात त्यांनाही घेऊन आम्ही हे सर्व करत असतो. तर मुलांनाही बरीच माहिती असते. आणि हेच दिवे विझल्यानंतर किंवा हे सर्व नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हे दिवे वरणामध्ये खायचे आहेत. तर खंडोबा रायाचा प्रसाद म्हणून आपल्याला हे ग्रहण करायचं आहे. तर खूप छान अशी टेस्टी रेसिपी आहे ही, तर नक्की करून पहा. तर मस्त असे हे दिवे वरणामध्ये आणि तुपाची धार घेऊन खूप सुंदर असे लागतात.